नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिरटीच्या भंडारे कुटुंबियांनी निराधाराला दिला मायेचा आधार. भंडारे यांनी घेतली ईशानच्या पालनपोषणाची जबाबदारी. आईने स्वतःच्या पोटच्या गोळ्याचा कोणताही विचार न करता आत्महत्या करून आपले जीवन संपवले. त्यानंतर आपल्या बायकोच्या अचानक निघून जाण्याने टेन्शनमुळे वडिलांनीही गळफास घेऊन आत्महत्या केली आणि इवलासा केवळ 11 महिन्यांचा ईशान आईवडिलांच्या प्रेमाला पोरका झाला. त्याला सोडून आई वडील या जगातून कायमचे निघून गेले. त्यामुळे चिमुकल्या ईशानचा सांभाळ कसा करायचा, त्याला आईवडिलांचे प्रेम कोण देणार हा विचार करून आजीनेही आपल्या 11 महिन्याच्या नातवाला घेऊन जीवन संपवण्याचा विचार केला. आजी नातवाला घेऊन आत्महत्या करायलाही गेली. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्या आजी नातवांना शिरटीच्या भंडारे कुटुंबियांनी आत्महत्येपासून रोखले आणि त्या निराधारांना आधार देऊन कायमचे आपल्या घरी आणले. त्या दोघांना मायेची ऊब देऊन आपल्या कुटुंबातीलच एक घटक म्हणून त्यांना आसरा दिला. या दोघांच्या पालनपोषणाची जबाबदारी भंडारे कुटुंबियांनी घेतली आहे. सूरज दत्तात्रय बोरकर आणि तेजल सूरज बोरकर या दाम्पत्याने 3 वर्षापूर्वी आत्महत्या करून आपले जीवन संपवले. त्यांच्या 11 महिन्याचा ईशान नावाच्या मुलाला पोरके केले. मुलगा आणि सून गेली, आता आपण तरी जगून काय करायचे या विचाराने आजी रेखा बोरकर यांनीही ईशानला घेऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच शिरटीतील रामदास भंडारे यांचे कुटुंबीय त्यांच्या मदतीला धावले. त्यांनी ईशान आणि त्याची आजी रेखा हिला घरी आणले आणि धीर दिला. भंडारे कुटुंबीय गेल्या 3 वर्षापासून त्यांचा त्या दोघांचा सांभाळ करीत आहे. ते ईशानची पोटाच्या गोळ्याप्रमाणे खूप काळजी घेतात. या आजी नातवाला भंडारे कुटुंबीय कोणत्याही गोष्टीची कमी पडू देत नाही. ईशानने देखील भंडारे कुटुंबियांना मायेचा लळा लावला आहे. नुकताच 29 जून रोजी ईशानचा तिसरा वाढदिवस संपन्न झाला. भंडारे कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. दरम्यान ईशानची आजी रेखा बोरकर बोलताना म्हणाल्या की रामदास भंडारे यांच्या कुटुंबाने आम्हाला खूप मोठा आधार दिला आहे. मी आणि माझा नातू खूप आनंदी असून आम्हाला ते कोणतीही उणीव भासू देत नाहीत, असे बोरकर म्हणाल्या. रामदास भंडारे हे शिरटी ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. त्यांची एकत्र कुटुंब पद्धती असून घरात 18 लोक राहतात. त्यांनी एकाकी पडलेल्या बोरकर कुटुंबातील आजी नातवाला आश्रय देऊन त्यांनी खूप मोठे जनसेवेचे कार्य केले आहे. SB न्यूजसाठी शिरोळहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
मी रामदास कल्लाप्पा भंडारे, ग्रामपंचायत शिरटी याचा सदस्य म्हणून आहे. ज्यावेळी यांची सुनबाई वारली हे मला 4 दिवसांना कळालं. त्याच्यानंतर ना पंचकी असल्यामुळं आम्हासनी न्याय करायसाठी त्यांच्या हातनं रिटर्न त्यावेळी आम्हाला बोलवण्यात आलं.
तिने जैन समाजाचा आहेत, आपण अदर कास्ट आहे. मी एक अल्पसंख्य म्हणजे मागासवर्गीय ह्याच्यामधनं सदस्य निवडून आलो आहे. त्याच्यामुळं आपलं मी चर्मकार समाजाचा आहे. आणि आम्ही ज्यावेळी पुण्याला गेलं त्यावेळी बघितली परिस्थिती, मी आढावा घेतला त्यांचा बऱ्यापैकी की काय नेमकं करायला पाहिजे आम्हासनी. आणि त्याच्यानंतर ना मी गेल्यानंतर ना तिथं एवढा मुवमेंट होता की 50 बायका उपोषण घेऊन बसणे असा तसा प्रकार होता. स्टार्टिंगला त्यांनी 12 लाख रुपये मागणी केली होती साहेब. आणि 12 लाख मागणी केल्यानंतर ते विषय 2 लाखावर विषय मिटण्याचा विषय आला. आणि मग ते 2 लाख लिहून दिला मी नोटरी करून त्यांना. नोटरीचं का साधं झेरॉक्स पण आमच्या हातात दिलं नाही तिने, म्हणजे एवढं डांबीसपणाने सगळं बोलणं चालणं सगळं होतं. मग आम्ही राहून ते म्हटलं, मी एक शातीरतेनं आम्ही त्याचा एक मोबाईलवर फोटो काढला होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं एक महिन्यानं पैसे देतो असं ठरलं, तर तिने बाळाला पण तिथंच जागेवरच काढून घेतलं. मग आम्ही बाळाला पण ते नाही इच्छा नव्हती त्याच्या मुलग्याच्या बाळाला द्यायची, तर तरी पण त्यानं देऊन आला. तिथं देऊन आल्यावर एक महिनाभर आम्ही सतीश पाटलाच्या त्याचा लिगामेंट्स कट झाला, मग त्याचं ऑपरेशन करून घेतलं. लिगामेंटचं ऑपरेशन झाल्यानंतर व्यवस्थित जरा पाय त्याचा व्यवस्थित होता. एक महिना एक दिवसानं बरोबर बायको त्याची सुसाईड केल्यानंतर एक महिना एक दिवसानं त्यानं पण सुसाईड करून घेतलं शिर्डीतच. आम्हाला काय कळेनाच आता नेमकं काय करायचं, पंचकी तर कशी करायचं का, पंचकी करायची बंद करायची, असल्या मी मुवमेंटमध्ये गेलो. मला काहीच कळेना की काय नेमकं आता करायचं. मग त्याच्यानंतर ना परत त्यांच्या आईनं म्हणालेली माझ्या पोरग्याला माझ्या पुण्यालाच घेऊन यायला पाहिजे. मग आम्ही इथं गाडी केली, पुण्याला गेलो. पुण्यातनं त्याचा विधी सगळा पूर्ण आटपला. अक्षरशः त्या मामी मानसिकतेच्याच नव्हत्या, काय करायचं काय कळेना झालं. म्हणजे एकदम म्हणजे त्यांनी जगण्याच्या अवस्थेतच नव्हत्या, कारण मुलगा गेला, सून गेली, कुणासाठी जगायचं, दारोडा नवरा, काय करायचं असा प्रश्न पडला होता त्यांना. मग इथं आणून समजावून सांगितलं त्यांना आम्ही की आमच्या घरात 18-20 लोकांचं एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे आम्हाला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे आमच्या घरातल्यांचे सगळ्यांची आम्ही म्हणजे चर्चा केल्याने घरातल्यांनी सगळ्यांनी सहमती दिली की काय नाही, मामीला आपण पोराला सांभाळायचं. मग त्याच्यानंतर आमच्या
मी रेखा दत्तात्रय बोरकर. माझं माहेर रांगोळी. मला दिलं होतं पुण्यामध्ये. आम्ही भाजीचा व्यापार होता आमचा. आमच्या मुलांनी लग्न केलं, म्हणजे आम्हीच करून दिलं त्याला लग्न. लग्न मोठ्याने केलं, सगळा खर्च आम्ही केला. आणि 11 महिने झाले लग्नाला, 2 वर्ष झाले लग्नाला.
दोन्ही दोन्ही
11 महिन्याचं बाळ होतं. बाळाची डिलिव्हरी हे सगळं तिच्या आईवडिलांनी आमच्याकडेच टाकलं. आम्ही सगळं केलं, दवाखान्यातून घरी आणलं. मुलगी म्हणली मी माझ्या माहेरी जाणार आहे. तिला फक्त 13 दिवसानंतर माहेरी पाठवलं होतं. आईने नाही, आम्हीच सोडून आलो होतो तिला. 3 दिवस ठेवून घेतली, चौथ्या दिवशी तिनं घराच्या बाहेर काढली आईच्या मुलीने. उभा पाऊस चालू होता, जूनचा महिना होता. मी बाळाला आणि बाळाच्या आईला घेऊन आले, घरी घेऊन आले. पौर्णिमाचा दिवस होता, घरी घेऊन आले. मी सांभाळ केलं. 3 महिने माझ्या सुनाला मी खाटावरनं खाली उतरू दिलं नाही. मी तिचं आईसारखं सगळं करून घेतलं. एक दिवस असा आला व हे
असं असं ते.
गुढीपाडवा होता. माझा मुलगा रात्री साप पकडायचं काम करायचा, साप पकडायचा. त्याला सरकारी नोकरी होती, त्याला सरकारातून पण पैसे भेटायचे, त्याच्यामुळे तो साप पकडायला गेला. गाडीनं त्याला धक्का दिला, काय झालं माहीत नाही, तो पडला, त्याच्या पायाचं लिगामेंट तुटलं. माझी परिस्थिती होती, मी दवाखाना करत होते त्याला, पण तो म्हणला मी माझ्या स्वतःच्या पायावर करून घेतो, तू थांब. म्हणून त्यांनी स्वतः करून नाही घेतलं. एक दिवस असा आला की बायकोचं ऐकून त्यांनी घराच्या बाहेर निघाला, म्हणला मी जातो. माझी मुलगी इथं दिली आहे शिर्डीमध्ये. माझ्या मुलीच्या घरी तो आला, म्हणला मी ऑपरेशन करून घेणार आहे, म्हणून इकडे निघाला. एवढ्यात सुनबाई म्हणल्या की तुम्ही जावा आणि आई तिला सोडून या जावा. मी बाहेर गेले सोडायला. 11 महिन्याचं बाळ तिनं पायापाशी ठेवून घेतलं आणि फाशी घेतली. आम्हाला काही कळलंच नाही. मी
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.